संतोष देशमुखाला त्यांच्या हत्येच्या वेळेस ज्या वेदना झाल्या नसाव्या त्या वेदना त्यांना आता होत असतील. सध्या महाराष्ट्रामधील जे वातावरण आहे वातावरण पाहून मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा, एखादा व्यक्ती मरण पाहतो, एखादा व्यक्ती ह्या जगाला सोडून जातो, ह्या सिस्टमच्या आणि ह्या गुंडागर्दीच्या मध्ये अडकून काहीही कारण नसताना तो आपला प्राण गमावतो, तीही प्राणाची अशी एक भयानक अशी दर्दनाक अशी मौत घेऊन तो जगाचा निरोप घेतो. पण या निरोपामध्ये जो यातना, जो त्रास त्या व्यक्तीनं सहन केला जो जातेवेळी, त्याहून सुद्धा जास्त त्रास त्यांना आता होत असेल. आपल्या स्वातंत्र्य अशा लोकशाही प्रधान भारतामध्ये, त्यातीलच महाराष्ट्रामध्ये आणि त्यातीलच बीडमध्ये सध्या चाललंय तरी काय? आता आरोपी आहेत, ते आरोपी वीस बावीस दिवस मुक्त फिरत होते. आणि त्या बघा, या ठिकाणी तुम्हाला मी स्पष्ट सांगू इच्छितो, आपला कुठल्या जाती धर्माविषयी, कुठल्या आरोपीविषयी किंवा कुणाविषयी काही संबंध नाही. एक माणूस म्हणून ह्या विषयावरती बोलावं वाटलं, फक्त एवढंच आहे. कारण हे घटनाच आहे, हे राजकारणा पलीकडची घटना आहे, यामध्ये राजकारणाचा थोडा सुद्धा संबंध नाही. कारण ज्या व्यक्तीचा जीव गेला, ज्यांचा नवरा होता, ज्यांचा मुलगा होता, ज्यांचा बाप होता, त्यांना माहिती आहे नेमकं दुःख काय असतं ते. आपल्या मुलाची असली दर्दनाक मौत बघून त्या आईला माहित आहे की दुःख काय असतं. आपला बाप असा थारोळ्यामध्ये पडलेला बघून त्याच्या मुलांना माहिती आहे दुःख काय असतं. एक काल व्हिडिओ बघितला होता राहुल कुलकर्णीचा. राहुल कुलकर्णी पत्रकार आहेत एन डी टी व्हीचे, त्यांचा व्हिडिओ होता. व्हिडिओमध्ये ते पत्रकार स्वतः रडत होते. इतकी भीषण अशी अवस्था त्या कुटुंबाची या नराधम लोकांनी आणि आपल्या सिस्टमने केली आहे. आता जे आरोपी आहेत हे आरोपी राज रोजपणे गाड्यात जाऊन सरेंडर होतात, तर हे पोलीस काय करत? आपल्याला त्या सिस्टमविषयी बोलायचं नाही काय, आपल्याला आपल्याविषयीच बोलायचं आहे. आपल्या थोबाडीमध्ये एक घालून किंवा मारून घ्यावं का काय, अशी अवस्था आपली सध्या होऊन बसलेली आहे. आता आपण षंड बोललोय, षंड, कारण एवढ्या काही गोष्टी आहेत तर यावरून राजकारण करायला लागलोय आपण.
त्या कुटुंबाला, त्या व्यक्तीला न्याय भेटला पाहिजे ही आपली भावना पाहिजे. आता एक वातावरण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. बघा, एक लहानशी गोष्ट समजून घ्या. समाजामध्ये असे वाल्मिक फक्त एक दोन नाहीत, प्रत्येक नेत्याचा एक वाल्मिक आहे. पण विषय कुठे येतो, एक नैतिकता धरून कुठले तरी कामं असतील तर त्या पाठीमागं पूर्ण समाज असतो. पण हे काही वाल्मिक आहेत नेत्यांनी पाळलेले, यामुळं समाजामध्ये एक द्वेष तयार होईल असे कामं यावेळेस पाहायला मिळाले. बघा, आता एक लहानशी गोष्ट ते किती मोठ्या स्वरूपामध्ये ते आपला आकार घेऊ शकते. जर ह्या अशा लोकांना, ज्यांची बुद्धी अशी आहे, अशा बुद्धिनिष्ठ लोकांना त्यावेळेस जर ठेचलं असतं तर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये असे अनेक संतोष देशमुख गेले नसते. अहो, फक्त हा संतोष देशमुख एक निगरून हत्या झाली आणि जास्त एक चांगला व्यक्ती होता आणि तो व्यक्ती हा समाजासाठी काम करणारा होता, त्यामुळे ह्या गोष्टी पुढे आल्या. पण असेच किती संतोष देशमुख यांनी संपवले असतील, किती देशमुख असेच या माती मोल मातीमध्ये समाविष्ट झाले असतील, याची तुम्ही गणित करू शकता का? याच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी समोर येतात, ज्या ज्या गोष्टी उघड्या पडतात, त्या गोष्टी बघितल्या ना थोडंसं आपली आपल्याला लाज वाटते. या ठिकाणी कुठल्या जातीविषयी, कुठल्या धर्माविषयी, कुठल्या याच्याविषयी आपल्याला बोलायचं नाहीच मुळामध्ये. हा जात धर्म कुठलाही असू द्या, नेता कोणताही असू द्या, फक्त विषय आहे आपल्या महाराष्ट्राचा. एकेकाळी महाराष्ट्राला संतांची भूमी लोक म्हणायचे, आता ह्या महाराष्ट्राविषयी बिहारचे लोक म्हणतात आम्हाला बिहारचं beed करायचं नाही. इथपर्यंत आपला प्रवास येऊन बसलेला आहे. आता जी बीडाची अवस्था आहे, जी परळीची अवस्था आहे, या ठिकाणी लोकांचे नाव सुद्धा घ्यायची इच्छा होत नाही. फक्त हेच राजकारण, हे कपटरीती कूटनीती बघून त्या गुन्ह्यामध्ये आरोपी कोण आहे, हे काय आहे, हे सिस्टम काम करेल यावरती विश्वास होता. पण या सिस्टम कसं काम करते यावरून सुद्धा ते कुटुंब नाराज झालं. कारण प्रत्येक गोष्ट लाईव्ह होते, प्रत्येक गोष्ट लोकांसमोर येते. आणि कुठं राहून राहून या गोष्टीमध्ये वाल्मिक कराडचं नाव त्यामुळे त्यांना अटक पण केलेली आहे, वाल्मिक कराडांना अटक करण्यात आलेली आहे. पण हे नेमकं प्रकरण घडलं कसं, ह्या प्रकरणाची पार्श्वभूमी काय आहे? एका गरीब कुटुंबातील एक समाजसुधारक सरपंच, त्याने चूक नेमकी केली होती काय? फक्त एका दलित व्यक्तीला, दलित गार्डला काही लोकांनी येऊन मारहाण केली, त्यावेळेस गावाचा सरपंच म्हणून त्या व्यक्तीनं जाऊन आपली भूमिका स्पष्ट केली. जर याचं जर त्यांना फळ हे मृत्यू भेटत असेल तर असे संतोष देशमुख समाजासाठी काम करणारे भविष्यामध्ये कधीही तयार होणार नाहीत. तयार होतील ते फक्त वाल्मिक कराड तयार होतील. कारण जे त्यांच्या फोटो बघतोय, जे यांचे आम्ही स्टेटस बघतोय किंवा ज्यांची जे रील बघतोय, बाप तो बाप रहेगा, म्हणजे एखाद्या घराचा प्रमुख उद्ध्वस्त करून, एखादं घर उद्ध्वस्त करून जर तुम्ही बाप है बाप रहेगा म्हणलात तर नेमकं महाराष्ट्राचे जे वाटचाल चालू आहे ती वाटचाल ही योग्य दिशेला नाही आणि हे वाटचाल महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी हानिकारक आहे. आता ह्याच एकूणच प्रकरणावरती काही नेते मंडळी पुढे आले, त्यामध्ये सत्तेमधील काय आहेत आणि बाहेरील काय आहे, ते राजकारण करत असतील त्याकडे वळायचं नाही आपल्याला, पण ते कुठून तरी वळून सांगतात की यामध्ये हे लोक आहेत, या लोकांचे हे कारनामे आहेत, पण यांच्या प्रश्नाला किंवा यांच्या आरोपाला त्यांनी कधी ते तरी स्पष्ट सांगितलं नाही. एखादा व्यक्ती आपल्यावरती आरोप करतोय, तो आरोप चुकीचा आहे हे दाखवायचं काम ही आपलं बनतं, पण ते न दाखवणे म्हणजे कुठेतरी आपले हात त्याखाली अडकलेत हे त्यातून सिद्ध होतंय. आणि यामध्ये सर्रास जर गुन्हेगारी बघितली, हे गुन्हेगार लोक बघितले, यांचा कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या सोबत काहीतरी संबंध आहे. कोणी अध्यक्ष आहे, कोणी उपाध्यक्ष आहे, कोणी बूथ प्रमुख आहे, कोणी काही आहे, पण काही जे आता झालेले लोक आहेत ते सर्व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या संबंधामध्ये आहेत. ते आता त्यांना पदावर ठेवलं नसेल ही गोष्ट वेगळी, पण आरोप करायच्या वेळेस त्या पदाचे मानकरी होते. त्यामध्ये विष्णू चाटे असतील, वाल्मिक कराड तर लाडकी बहीण योजनेचे तालुक्याचे ते प्रमुख होते, परळी तालुक्याचे. मग लाडक्या बहिणीचे आपण प्रमुख होऊन लाडक्या बहिणीचे जर आपण कुंकू पुसत असू तर त्या पदाला आणि त्या गोष्टीला अर्थ काय? आता बघा, संतोष देशमुख यांची हत्या हे झालेली आहे खंडणीतून, आणि हे खंडणीच्या पाठीमागं कोण होतं, खंडणी मागितली कोण, खंडणी मागायचा आरोप हा कुणावरती आहे, वाल्मिक कराडावरती आहे. आणि वाल्मिक कराड हे कुणाकरता काम करतात, कसे काम करतात हेच हे लोक मांडत आहेत. आणि याच्याच माध्यमातून सुरेश धस यांनी पुण्यातून सांगितलं, दादा क्या हुआ तेरा वादा, म्हणजे त्यांनी दादाविषयी त्यांनी बोलले होते. कारण बघा, धनंजय मुंढे ज्या पक्षामधून जे आमदार झाले आणि त्या पक्षातून ते मंत्री बनलेत, त्यामुळं पक्षप्रमुख म्हणून त्यांनी दादांना याविषयी बोलले गेलं.
त्यांनी बोललं. त्यामुळे त्यांचे त्यांची भाषा म्हणा, त्यांची बोली भाषा तशीच आहे, त्यांनी त्याविषयी तरी बोललं. कारण काय, पक्ष त्यांचा आहे आणि त्यांच्या पक्षामध्ये हा व्यक्ती आमदार आहे आणि मंत्री आहे, त्यामुळे बोललं होतं. पण त्यावेळेस राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडनं या विषयावरती कोणच बोलत नव्हतं, कोणी मध्ये येत नव्हतं, सगळे काही शांत होते. पण त्यावेळेस अमोल मिटकरी विधान परिषदेचे आमदार त्यांनी उठले आणि त्यांनी सांगितले की ते धसने पहिले हे केले, ते केलेत, काय गुन्हे केलेत, कुठले केलेत. मग त्यावेळेस धसाने त्याला सांगितलं की बाबा तू काय मग चौकशी कर, म्हणजे तू सी डी आर ट्रॅक कर किंवा चेक करा, माझ्यावर तुम्ही सी बी आय नेमा, एफ बी आय नेमा किंवा काही नेमा, त्यामुळे दोषी असेल मला शिक्षा होईल. हे क्लिअर कट बोलणं झालं. दोषी आहेत मला शिक्षा होईल, मला काय करा, बरोबर काय करा, त्यामध्ये मी नाहीच हे पाठीमागे सिद्ध झाले, मला क्लीन चिट मिळाली आहे, तुम्ही अजून काहीही करा. मग त्यावरती त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, मग त्यावेळेस धसाने सांगितलं की ह्या प्रकरणामध्ये हा अमोल मिटकरी मला बोलत नाही, अमोल मिटकरीच्या मागून कुणीतरी मुन्नी बोलते, त्या मुन्नीला मी सांगतो तू माझ्या समोर ये, तुझी मी सुन्नी करेन. आता त्यावेळेस महाराष्ट्राला प्रश्न पडला की नेमकं मुन्नी कोण, मुन्नी कोण. त्यामध्ये कालपासून सोशल मीडियावरती रील्स यायला लागले. कुणाला वाटतंय की मुन्नी म्हणजे कोणतरी जेंट्स असेल, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की वरिष्ठ कोणतरी नेता आहे राष्ट्रवादी अजित पवार गटांचा. त्यावेळेस लोकांनी माणसासोबत ते कम्पेअर करून बघितले. आता एक नवीन रील्स इंस्टाग्रामला फिरतात, त्यामध्ये एका महिलेला मुन्नी बनवून ते प्रेझेंट करतात. तरी पण बघा महाराष्ट्राला कळत नाही की ते मुन्नी कोणते, धसांनी ते मुन्नी कुणाला बोललंय.
राष्ट्रवादीतली वरिष्ठ मुन्नी एक, राष्ट्रवादीतली एक वरिष्ठ मुन्नी. अरे जा रे, तो काय आहे तुझं आणि इकडं. हा
कोण कोण म्हणजे कोण मुन्नी कोण आहे?
राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे, त्या बड्या मुन्नीला म्हणा तू इथं ये. कुठं मिटकरी, अं, सूरज चव्हाण हे बारकाले बारकाले पोरांना कायला बोलायला लावतो? मला माहिती, मुन्नीला बी माहिती मी कोणावर बोलतोय ते. आणि त्या मुन्नीने पुढं यावं.
लोकांना, प्रेक्षकांना कळू ना कोण मुन्नी आहे नेमकी.
मुन्नी पुढं आल्यावर त्याची सुन्नी करतो मी.
धसाने नेमकं मुन्नी हा शब्द किंवा मुन्नी कुणाला संबोधलंय हे अजून कुणापर्यंत आलं नाही. त्या मुन्नीला समोर ये म्हणावं, ती सुन्नी करतो. आता ही मुन्नी कोणती आहे, त्याची सुन्नी हे सुरेश धसांना करायची आहे. हे महाराष्ट्राला आता पाहायचं आहे की कुठली मुन्नी आता आपले सुन्नी करून घ्यायला तयार होते. हे आता पूर्ण महाराष्ट्र पाहू इच्छितो. पण नेमकं हे प्रकरण कुठलं कुठं चाललं आहे, यामधून संतोष देशमुखाचा न्याय हे कुठेतरी बॅकफुटला जात आहे का? तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच आम्हाला कळवा.